नमस्कार, काय घडलंय काय बिघडलंयच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतोय, त्यावर चर्चा करतोय. आज आपण चर्चा करणार आहोत सोलापूर लोकसभा मतदारसंघावर. सोलापूर लोकसभा मतदारसंघ म्हटलं की सुशील कुमार शिंदे आठवतात. शिंदे आणि Congress यांचं वर्चस्व या मतदारसंघावर भरपूर काळामध्ये राहिलंय. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस हे वर्ष शिंदेसाठी आणि Congress साठी म्हणावं तितकं चांगलं नव्हतं. या दोन्ही वेळी शिंदेचा पराभव झाला तो भाजपने केला, पण या दहा वर्षात भाजपने म्हणावी तशी कामगिरी केली नाही आणि म्हणूनच की काय लेकीला उतरवून शिंदेंनी त्याचा बदला घेतला आणि लेकीला खासदार म्हणून निवडून आणलं. या सगळ्यामध्ये मोहितेंनी एक महत्वाची भूमिका बजावली. बीडचं पार्सल म्हणत ram satpute जे आयात केलेले उमेदवार होते त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या माळशिरसमध्ये पाठवून दिलंय. या मतदारसंघाची गणितं कशी होती, शिंदेसमोर कुठली आव्हानं होती, मोहितेंचा रोल या मतदारसंघासाठी कसा महत्वाचा होता, यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुणे मिररचे वरिष्ठ उपसंपादक राजेंद्र चोपडे सर. सर, खूप खूप स्वागत तुम आजच्या भागात. अ, सोलापूर मतदारसंघावर बोलायचं झालं तर पहिल्यापासून दोन हजार चौदा पासून सुरुवात करूयात.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निकालाचं एका थोडक्यात जर वर्णन करायचं झालं तर मी असं करेन की बाप का कर्जा चुकाय. याचं कारण म्हणजे सुशील कुमार शिंदे यांचा तू म्हणालीस त्याप्रमाणे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये जो पराभव झाला त्याची परतफेड प्रणितीनं यावेळी केली.
हो.
आता दोन हजार चौदा मध्ये पराभव का झाला होता? त्यावेळी Congress ची प्रतिमा इतकी खराब झालेली होती भ्रष्टाचाराच्या वेगवेगळ्या आरोपामुळं, आणि त्यावेळी एक मोदीची लाट आलेली होती, भ्रष्टाचार विरोधात एक लाट आली होती.
हो.
त्यामध्ये दोन हजार चौदा मध्ये शरद बनसोडे भारतीय जनता पक्षाचे नवखे उमेदवार होते, तर त्यांनी त्यांचा पराभव केला.
नवखे उमेदवार हो.
आता दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा बऱ्यापैकी बाजू सुशील कुमार शिंदे यांच्या बाजूने आलेली होती, तरी सुद्धा त्यांचा पराभव झाला. त्याचं एक मुख्यतः कारण म्हणजे प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर यांचा आणि सोलापूरचा तसा काही संबंध नाही, अकोला हे त्यांचं मूळ गाव, तरीही त्यांनी Congress ला अपशकून करायचं म्हणून सोलापूरमधून निवडणूक लढवली आणि थोडी थोडकी नव्हे तर एक लाख सत्तर ऐंशी हजाराच्या आसपास मते मिळाली.
हो.
थोडंसं इतिहासात जाऊन बघितलं त्यावेळी भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर जय सिद्धेश्वर महास्वामी यांनी सुशील कुमार शिंदे यांच्यावर निवडणूक लढवली होती.
हो.
आकडेवारी बघायचं झालं तर त्यावेळी जय सिद्धेश्वर स्वामी विजयी झाले, परंतु त्यांना फारशी मतं पडली नव्हती. त्यांच्यामध्ये आणि सुशील कुमार शिंदे यांच्यामध्ये जे अंतर होतं ते अंतर मात्र प्रकाश आंबेडकर यांनी काढून घेतलं होतं. अन्यथा जर तिथं थेट फाईट झाली तर सुशील कुमार शिंदे आणि महास्वामी डॉक्टर महास्वामी या यांच्यामध्ये चांगली लढत झाली आणि कदाचित सुशील कुमार शिंदे यांनी तिथं विजय मिळवला असता. आता दुसरी गोष्ट म्हणजे शरद बनसोडे तसेही नौके उमेदवार होते दोन हजार चौदाला, त्यांची कम कामगिरी तशीही काही फारशी झाली नव्हती चांगली. आता दोन हजार एकोणीसमध्ये डॉक्टर महास्वामी यांचाही जात प्रमाणपत्राबद्दल कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे. अशामुळे त्यांना आता praniti shinde यांच्याविरुद्ध उभं करायचं कोण हा मोठा प्रश्न भारतीय जनता पक्षाकडे होता. त्यांना असं समर्थ उमेदवार नव्हता, त्यामुळे तर त्यांनी praniti shinde यांना यांनी भारतीय जनता पक्षामध्ये यावं याआधी निवडणुकीच्या आधी बरेच प्रयत्न केले होते, बऱ्याच अफवा उठवल्या होत्या.
हो. हो. ऑफर होत्या praniti shinde.
praniti shinde यांनी बऱ्याच वेळा स्पष्टीकरण करून सांगितलं होतं, माझी Congress च्या विचारावर श्रद्धा आहे आणि मी काही Congress सोडणार नाही आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश काही करणार नाही, असं दोन तीनदा सांगितल्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षानं इतरत्र उमेदवाराची शोधाशोध सुरू केली आणि मग माळशी माळशिरसमधील भारतीय जनता पक्षाचेच आमदार ram satpute यांना तिथं praniti shinde यांच्या विरोधात उभं केलं.
पण सर, राम सातपुतेंसारखा जो नवखा आमदार होता, ज्यांची पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, राजकीय प्र प्राबल्य म्हणावं तितकं नाहीये, ते आमदारकीला उभे राहिलेले आणि तितकंच काय ते त्याच्यापूर्वी ते गाजले. पुण्यातल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून ते चळवळीचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. पण राम सातपुतेंमध्ये असं काय वाटलं असावं भाजप वरिष्ठांना की त्यांना थेट लोकसभेची जबाबदारी किंवा लोकसभेची उमेदवारी देण्यात आली?
भारतीय जनता पक्षाकडं प्रतिमा असलेल्या praniti shinde यांच्या विरोधात उमेदवार शोधताना त्यांची नाके नऊ होत होती.
हो.
उमेदवार मिळत नाही म्हटल्यावर मग त्यांनी अशी एक लढत लढवायचा प्रयत्न केला की एक प्रस्थापित सुस्थापित घराण्यातील राजकारण्या आणि एक सामान्य ऊसतोड कामगाराच्या घरातील मुलगा,
मुलगा.
आपले जे सातपुते आहेत त्यांचे वडील मूळचे बीडचे, ते ऊसतोड कामगार होते पूर्वी, त्या त्यासाठी ते इकडं आले, इकडं स्थायिक झाले आणि अशी लढत लढवायचा प्रयत्न केला. परंतु एक प्रश्न असा होता की स्थानिक आणि बाहेरचा परका असा प्रचार केला गेला आणि नाही म्हटलं तर स्थानिक आणि परकाचा परिणाम हा होतोच. आणि त्यातही praniti shinde यांची कामगिरी, त्यांचं म्हणजे समाजकार्य किंवा राजकारणातील सहभाग याची एक निश्चित अनुकूल अशी प्रतिमा होती.
आणि शिंदेची सोलापूरशी जोडली गेलेली नाही, त्याचाही कुठेतरी तो एक प्लस पॉइंट ठरला शिंदेना.
त्यामुळे नाही, तो आहेच, परंतु शिंदेचं राजकारण जे आहे ते फारसं संस्थात्मक आणि संघटनात्मक पातळीवर नाही. कारण त्यांचं राजकारण हे राजकारणच आहे, समाजकारण आहे, परंतु त्यांच्या मागं वेगवेगळ्या संस्था त्यांनी उभारल्या, त्याचं कार्यकर्त्यांचं बळ आहे, हे असं असं नाही आहे त्यांच्याकडे. Congress चे कार्यकर्त्यांचं बळ आहे, परंतु संस्थात्मक जे संघटन असतं त्यांचं तसं काही हे नाही आहे.
हम्म हम्म.
त्यामुळं तशीच सुशील कुमार शिंदे यांना सुद्धा निवडणूक लढवताना अडचण यायची ती हीच होती. त्यांची प्रतिमा, कार्यकर्ते आणि Congress चं काम याच्या जोरावरच त्यांना निवडणूक लढवावं लागायची, नाहीतर अन्यथा तसं त्यांना पराभव होताना जेव्हा फरक होता तर त्याचं कारण तेच होतं.
सर, दोन वेळा आपण पाहिलं भाजप इकडे आघाडीवर होतं, भाजपला विजय मिळाला. जवळपास एक दशक सोलापूरवर भाजपची सत्ता होती. मात्र यावेळी असं काय घडलं जेणेकरून भाजप पिछाडीवर गेलं, भाजपचा पराभव झाला या निवडणुकीत? एक शक्यता अशी सांगितली जाते की मराठा आंदोलन, मराठा आरक्षणाचं वातावरण होतं, कुठेतरी फडणवीस या सगळ्यामध्ये होते, समोर आलेले होते, एक विलन म्हणून फडणवीसांकडे बघितलं जात होतं मराठा आंदोलकांकडून किंवा मराठा आरक्षण च्या मुद्द्यावरती जे फडणवीसांची विधान होती. आणि ram satpute हे फडणवीसांच्या जवळचे, टीम देवेंद्रचे नेते मानले जातात आणि अशा परिस्थितीत मराठवाडा जरी solapur पश्चिम महाराष्ट्रात येत असला तरी कुठेतरी पडसाद पश्चिम महाराष्ट्रातही आपल्याला मराठा आंदोलनाचे बघायला मिळाले. तर राम सातपुतेंना याचा फटका बसला असल्याचंही बोललं जातंय.
काही प्रमाणात बसलेला आहे, कारण मराठा आरक्षणाच्या संदर्भात फडणवीस यांची प्रतिमा तेवढीशी चांगली नाहीये, अनुकूल नाहीये, प्रतिकूल झालेली आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे जे जे काही वक्तव्य झाली, वातावरण झालं, पावले उचलली गेली किंवा आपली दिशाभूल केली जाते, तोंडाला पाने पुसली जाते, असे सार्वत्रिक चित्र महाराष्ट्रात जो मराठा समाज आहे त्याच्यामध्ये निर्माण झालं आणि कमी अधिक प्रमाणात मराठवाड्यात प्रामुख्याने जास्त झाला फटका बसला, पण बाकीच्या मतदारसंघातही त्याचा फटका जाणवला. मराठ्यामध्ये कधी नाही ती एवढी एकजूट पाहायला मिळाली होती आणि त्याचा फटका नक्की त्यांना बसलेला आहे.
सर, आणखी एक गोष्ट, प्रणिती शिंदेंना पाठिंबा होता तो मोहितेंचा. मोहिते आता माढा मतदारसंघात असले तरी त्यांची ताकद solapur मतदारसंघात तेवढीच आहे, अजूनही आहे, पकड आहे तेवढीच. तर मोहितेंचा या सगळ्यामध्ये काय रोल होता, विजयसिंह मोहिते?
आता यामध्ये असं होतं की solapur लोकसभा मतदारसंघात ही जी लढत झाली ती पाच विरुद्ध एक अशा पद्धतीने होती. solapur लोकसभा मतदारसंघात बघायला गेलो ना तर मोहोळमध्ये एन सी पीचे यशवंत माने आहेत, solapur उत्तरमध्ये एन सी पीचेच विजय देशमुख आहेत, अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टी भारतीय जनता पक्षाचे आहेत, solapur दक्षिणमध्ये सुभाष देशमुख भारतीय जनता पक्षाचे आहेत, पंढरपूरमध्ये समाधान आवताडे भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि solapur मध्यमध्ये praniti shinde आहेत. आता हे सोलापूरमधले जो मोहोळ आणि सोलापूरमधील एन सी पीचे जे आमदार आहेत ते कोणाच्या बाजूने आहेत, कोणासाठी काम केलं ते अजूनही म्हणजे स्पष्ट झाले नाही. ते बहुतेक म्हणजे अजितदादांच्या गटामध्येच आहेत ते, त्यामुळे त्याचा त्या दोघांचा त्यांना तसं काही फायदा झाला असेल प्रणिती शिंदेला. त्यामुळे praniti shinde आणि सुशील कुमार शिंदे यांची प्रतिमा, Congress कार्यकर्त्यांचं बळ याच्या जोरावर एकाकीपणाने पाच विरुद्ध एक म्हणजे पाच विरोधातील आमदार आणि praniti shinde एकट्या असा हा सामना झाला.
हम्म पण प्रणिती शिंदेंची तर आमदारकीची हॅट्रिक होती, तिसऱ्यांदा ते आमदार झाले होते दोन हजार एकोणीस मध्ये.
कदाचित त्यांची ताकद भारी पडली या पाच जणांवर असं म्हणता येईल.
नाही, आता तू म्हणालीस त्याचं दुसरं कारण म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांची जी काही ताकद आहे त्यांची, म्हणजे मतदारसंघातील किंवा मतदारसंघाबाहेरून आलेली ही सगळी ताकद इथं Congress च्या praniti shinde यांच्या बाजूने उभी होती.
हम्म.
त्यामुळे हा विजय माझ्या मते साधारण सत्तर पंच्याहत्तर हजारांनी praniti shinde विजयी झालेले आहेत. तर त्याचं कारण हे, हे नक्की विजयसिंह मोहिते पाटलांची जी यंत्रणा आहे, म्हणजे आपण नगरमध्ये बोलताना विखे पाटलांची यंत्रणा म्हणतो, तर तशी विजयसिंह मोहिते पाटलांची पण यंत्रणा आहे आणि ती तिकडं पण काम करत होती आणि इकडं पण काम करत होती.
तसे मोहिते पाटील
एवढंच नाही, माळशिरसमध्ये जे निवडून आलेले आहेत भारतीय जनता पक्ष ram satpute, त्यांनाही निवडून आणण्याचं काम हे विजयसिंह मोहिते पाटील यांच्यामुळे केलं.
मोहितेंनीच केलं. आणि कदाचित कुठेतरी माढ्यामध्ये जे मोहिते विरुद्ध निंबाळकर हा संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला, तसाच संघर्ष होता माढ्यातलाच मोहिते विरुद्ध ram satpute, कारण कुठेतरी ह्यांचं बिनसलं होतं आणि म्हणूनच ते काढण्यासाठी तिकडचा काटा सोलापूरमध्ये काढला त्यांनी, माढ्याचा काटा solapur
भारतीय जनता पक्षावर त्यांची नाराजी होती ती माढ्यात जशी दिसून आली तशी सोलापूरमध्ये दिसून आली आणि त्यांनी आपली सगळी ताकद, खास सगळी यंत्रणा तिथं ताकदीनं कामाला लावली.
सोलापूरमध्ये दिसून आले.
नाहीतर पाच आमदार हे भारतीय जनता पक्ष आणि सातपुते यांच्या बाजूने होते, पण एकट्या praniti shinde लढत होत्या, तरी पण त्यांनी ते विजय खेचून आणला. ते मगाशी मी जी दो, दोन तीन कारणं सांगितली ती आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची यंत्रणा.
म्हणजे मोहिते माढ्यासाठी सुद्धा आणि सोलापूरसाठी सुद्धा गेम चेंजर ठरले. तर
आता या यातमध्ये आणखी एक कारण असं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी solapur जिल्ह्यामध्ये दोन प्रचार सभा घेतल्या.
सभा घेतल्या.
दोन्हीच्या दोन्ही प्रचार सभा घेऊनही दोन्हीच्या दोन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला. यावरून भारतीय जनता पक्षाच्या खासदाराविषयी म्हणजे माढा असू दे किंवा solapur असू दे याची जी नाराजी आहे ती नाराजी कुठंपर्यंत पोचली ते याचा आपल्याला अंदाज येतो.
जसं तुम्ही म्हणालात की मोदींनी सभा घेतल्या, दोन एक सोडून दोन प्रचार सभा घेतल्या, पण या सभांमध्ये कुठेतरी धार्मिक ध्रुवीकरण झाल्याचं बघायला मिळालं आणि या सगळ्याचा फटका बसलेला असू शकतो का राम सातपुतेंना?
धार्मिक ध्रुवीकरणाचा फटका जर बघायला गेलं, रा भारतीय जनता पक्षानं राम मंदिराच्या उद्घाटनाचा जेव्हा कार्यक्रम केला तेव्हापासून त्यांचा धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न दिसून येत होता. त्या आता झालं असं की राम मंदिराचा कार्यक्रम बरेच दिवस आधी झाला, इलेक्शन व्हायच्या आधी, आणि लोक हळूहळू विसरत गेले. आणि आता एक कसं होतं, एकदा आपल्या हातात एखादी हवी ती गोष्ट मिळाली की नंतर त्याचं महत्त्व राहत नाही. तसं राम मंदिर झाल्यानंतर ते तो विषय पूर्णपणे संपलेला होता आणि लोकांनी म्हणजे ध्रुवीकरणाच्या अंगानं ह्या विषयाकडे फारसं बघितलं नाही असं म्हणता येईल.
सर, आणखी एक मुद्दा, आता सर्वसामान्यांचा मुद्दा आपण घेऊ. solapur मतदारसंघ एक दुष्काळी मतदारसंघ म्हणून किंवा दुर्लक्ष केलेला मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. तर दहा वर्ष भाजप होतं, त्याच्या आधी Congress होतं, पण असा काही ड्रास्टिक चेंज किंवा एक बदल जो म्हणायला पाहिजे, जो अपेक्षित बदल असायला हवा तो बघायला मिळालेला नाही. तर सोलापूर मतदारसंघातले नेमके कुठले असे फॅक्टर्स इथे काम करतील जेणेकरून सामान्यांचे प्रश्न किंवा कुठले फोकस करता येतील या मतदारसंघात?
तसं बघायला गेलं तर सोलापूर अगदी पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असं काय म्हणता येणार नाही, कारण यापूर्वी माझ्या मते दोन हजार तीन मधच्या पोटनिवडणुकीमध्ये प्रतापसिंह मोहिते पाटील जेव्हा उभे राहिले होते त्यावेळी निवडून आले होते, परंतु त्या पाठीमाग सगळी ताकद लावली होती ती विजयसिंह मोहिते पाटील.
मोहिते पाटलांनी.
त्याच्या अगोदर लिंगराज बल्लाळ आले होते भारतीय जनता पक्षातर्फे, पण त्यावेळी सुद्धा ते काही Congress विरोध म्हणून आले नव्हते. Congress वेगवेगळ्या गटाचा जे काही असे म्हणजे अंतर्गत राजकारण झालं त्या राजकारणातून लिंगराज बल्लाळांना मतदान झालं आणि ते निवडून आले. पण बहु त्यानंतरच्या बहुतेक काळामध्ये हे Congress चेच खासदार ते निवडून आले. म्हणजे हे दोन आणि ते दोन, म्हणजे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस लिंगराज बल्लाळ आणि प्रतापसिंह मोहिते पाटलांची दोन हजार तीन, ह्या चार निवडणूक असले तर बहुतेक वेळा तिथं Congress आलेलं आहे.
हम्म.
आता झालं असं आहे की Congress सोलापूर लोकसभा मतदारसंघ कर्नाटक आणि आंध्र प्रदेश म्हणजे तेलंगणा याच्या सीमेला खेटून आहे आणि विकासात्मक काम Congress च्याही काळात फारसं झालेलं दिसत नाही आणि भारतीय जनता पक्षाच्या तर झालेलंच नाही.
ना भाजपच्या
आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिथला जो मतदार आहे तो असा फारसा शहरीकरण झालेला, अर्बनायझेशन झालेला नाही.
नाही.
त्यामुळे त्यांना जे गेल्या दहा वर्षात भेडसावणारे प्रश्न आहेत, म्हणजे आपली महागाई प्रामुख्यानं म्हणून किंवा आपलं पेट्रोलचे दर म्हणू, गॅसचे दर म्हणू, हे आपल्याला महिन्याच्या महिन्याला दररोजच्या दररोजचे जाणवतात आणि आपल्या खिशात होणारी आमदानी कमी कमी होत आहे. आपल्याला दररोजचे संसाराचं गणित, आर्थिक गणित जाणवताना काही फारसा म्हणजे रिलीफ मिळत नाही, याची जाणवती, याची एक नाराजी असतेच. फक्त म्हणजे आपण म्हणतो ना धर्मा धर्माच्या नावानं आपलं काही पोट भरत नाही, पोट भरण्यासाठी आपल्याला कष्टच करावे लागते. तर ती ही म्हणजे ओव्हरऑल जी नाराजी आहे सर्वसामान्य मतदारामध्ये, ह्या ह्या मतदारामुळे मतदारामध्ये नाराजी होती या प्रश्नामुळे.
आणि याच मतदाराने आता Congress ला निवडून दिलं, तर येत्या काळात काही पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक बदल जाणवतील असं तुम्हाला वाटतं का?
आत्ताच नवीन सरकार आत्ताच सत्तेवर आलेलं आहे. आता पूर्वीच्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारनं जे काही काम केलं असेल त्यांची धोरणं आता काय असतील हे शंभर दिवसानंतर, आता खुद्द मोदींनी सांगितलेलं आहे की शंभर दिवसांमध्ये आमचा परफॉर्मन्स म्हणजे प्रत्येकाला त्यांनी टार्गेट दिलं, हे करा ते करा. आता ह्या गोष्टी आपल्यापर्यंत आलेल्या नाहीत, पण ते आता काय आहे हे शंभर दिवसानंतर कळेल. त्यामुळे आपल्याला बघावं लागेल की मोदी सरकारची पावलं, म्हणजे आता अल्पमतातलं आघाडी सरकार सरकार मोदी सरकार आहे, तर त्यामध्ये काही बदल होतो किंवा काय, तर ते आपल्याला शंभर दिवसानंतर याबाबत भाष्य करता येईल.
नक्कीच. तर हे गणित होतं सोलापूर मतदारसंघाचं. अशाच लोकसभा मतदारसंघांवर आपण येत्या काळात चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.